कोकण रेल्वेचे TC Sandeep Chavan यांच्या सतर्कतेमुळे अपहरण झालेल्या 2 वर्षाच्या मुलास वाचवण्यात यश आले आहे. काय आहे हा सर्व प्रकार, पाहूया. दादर स्टेशनवरून 17 सप्टेंबर 2025 रोजी रात्री तुतारी एक्सप्रेसवर कार्यरत असलेले TC Sandeep Chavan यांना एक संशयित व्यक्ती लहान मुलाला घेऊन गाडीमध्ये आढळले. संशयित व्यक्तीचे मुलांसोबत वागणे पाहता प्रवासी आणि संदीप चव्हाण यांनी संशयित व्यक्तीची सखोल चौकशी करायला सुरुवात केली. यावेळी संशयित उडवाउडवीची उत्तरं देत पळून जाण्यात प्रयत्न करायला लागला. मात्र आपल्या जीवाची पर्वा न करता TC Sandeep Chavan यांनी सदर आरोपीस पकडून ठेवले. त्यानंतर त्यांनी तात्काळ तुतारी एक्सप्रेस गाडीच्या S2 डब्यातून संशयितरित्या मुलाला घेऊन जात असलेबाबत नियंत्रण कक्ष वाडीबंदर लोहमार्ग मुंबई व ठाणे लोहमार्ग पोलीस ठाणे यांना माहिती देण्यात आली. यावेळी अंमलदार ASI Dhumale, वरिष्ठ पोलीस निरीक्षक अर्चना दुसाने, रेल्वे स्टेशन ड्युटीवर कार्यरत असलेले पोलीस अंमलदार ASI Tajne, महिला पोलीस हवालदार व गोपाळ मपोशी टिचकुले यांनी संशयित इसमास आणि त्याच्याकडील मुलाला ताब्यात घेतले. संशयित आरोपी अमोल अनंत बुदलकर, वय 42 वर्षे, राहा इंदिल, ता. देवगड, जिल्हा सिंधुदुर्ग याचेकडे केलेल्या अधिक चौकशीमध्ये नमूद मुलाचे अपहरणाबाबत गुन्हा नोंदवण्यात आला. सखोल तपासाअंती मुंबई KEM हॉस्पिटलमधून आयुष अजय कुमार हरिजन, वय 2 वर्ष या बालकाचे अपहरण झाल्याचे निष्पन्न झाले. बाळाची आई रुग्णालयात ॲडमिट असताना आजीकडे असलेल्या आयुषला अपहरण करण्यात आले होते. लहान बालकास वैद्यकीय तपासणी करून जननी आशिष चॅरिटेबल ट्रस्ट, डोंबिवली येथे सुरक्षिततेसाठी ठेवण्यात आले होते. आरोपीस भोईवाडा पोलीस ठाणे मुंबई येथील पोलीस अंमलदारांचे ताब्यात देण्यात आलेले आहे. मुंबईसारख्या महानगरात लहान मुलांना पळवून त्यांना अवैध धंद्यात लावणारी टोळी कार्यरत आहे. गेले काही दिवसात मुंबईतील वेगवेगळ्या ठिकाणाहून लहान मुले बेपत्ता झाल्याच्या तक्रारी पोलीस स्टेशनमध्ये दाखल आहे. मात्र यातील किती मुलांचा शोध लागतो हे गुलदस्त्यात आहे. TC संदेश चव्हाण यांच्या तत्परतेमुळे एका लहान मुलाचे उद्ध्वस्त होणारे आयुष्य वाचले आहे. सध्या संपूर्ण कोकणात सर्वत्र संदेश चव्हाण यांचे कौतुक होत आहे. ब्युरो रिपोर्ट, मुस्कान मुजावर, लांजा.
आपण पाहत आहात कोकण LIVE, प्रत्येक बातमी आपली.